नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण नमो शेतकरी योजना याच्याबद्दलची एक नवीन अपडेट आलेली. ती अपडेट म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा हप्ता बाकी होता आणि काही शेतकऱ्यांना हप्ता मिळाला, अशी संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे राहिलेला हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. नमो शेतकरी सन्मान निधी या नवीन योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी जाहीर केली आहे. राज्यभरातील नव्वद लाखहून अधिक शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यात थेट चार हजार रुपये मिळणार आहेत. ही आर्थिक मदत मिळणाऱ्या सर्व लाभार्थी शेतकऱ्यांची यादी महाराष्ट्र सरकारने प्रसिद्ध केली आहे. जानेवारी दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात ही रक्कम त्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना कठीण काळात खूप आवश्यक मदत मिळेल. ह्या वर्षी दुष्काळ आणि अवकाळी पाऊस तसेच अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकरी सध्या अडचणीत आहे. थेट उत्पन्नाचा आधार त्याच आर्थिक अडचणी दूर करण्याची मदत करेल. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने भारतातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाची मदत देण्यास पी एम किसान योजना सुरू केली होती. परिष्ठ म्हणून राज्य सरकारने केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना सुरू केली आणि आर्थिक सहा हजार रुपये अतिरिक्त दिले. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सध्या योजनेअंतर्गत वार्षिक बारा हजार रुपये मिळते. नमो शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांना जमा करण्यात आला. पी एम किसानचा पंधरावा हप्ता नोव्हेंबरमध्ये ब्याण्णव लाखहून अधिक लाभार्थ्यांना पाठवण्यात आला. सुमारे सात पॉईंट दोन लाख म्हणजे सात लाख शेतकरी ज्यांचे ई के वाय सी पूर्ण झाली नव्हती त्यांना राज्याने योजनेचा पहिला हप्ता मिळाला नाही, परंतु त्यांचा तपशील आता अपडेट केला आहे. त्यामुळे त्यांना भविष्यातील सर्व पेमेंट मिळू शकणार आहे. ताज्या अपडेटनुसार दोन्ही योजनेमध्ये चार हजार रुपयापर्यंतची पुढील रक्कम ही महिन्यात एकाच दिवशी हस्तांतरित केली जाईल. सर्व पात्र शेतकरी अधिकृत पोर्टलवर लाभार्थी यादी तपासू शकतात. ज्यांना अद्याप नावनोंदणी केली नाही त्यांनी त्वरित नावनोंदणी पूर्ण करून घ्यावी. आणि शेतकरी पी एम किसान उपक्रम ह्या महत्त्वाच्या योजनेत आहे, त्याची थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर उदार उत्पन्नाचा आधार देतात. कृषी संकटाचा सामना करण्याचा राज्य सरकार आणि देशातील शेतकऱ्यांसाठी ते एक मोठं वरदान आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.